महाराष्ट्रातील अनेक महिला लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबत विचार करत आहेत. या संदर्भात अनेक चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. आज आपण याबद्दलची नेमकी आणि खरी माहिती घेणार आहोत. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी राबवण्यात आलेली महत्त्वाची योजना आहे. योजनेअंतर्गत दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते, जी लाडकी बहिणीच्या खात्यात थेट जमा होते. सरकारने योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला हप्ता जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र मागील अनुभवावरून हे स्पष्ट होते की मुख्यतः हप्ते महिन्याच्या अखेरीस जमा होतात. सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये आज पैसे येणार, उद्या पैसे येणार असे दावे केले जात आहेत. हे दावे पूर्णपणे खोटे असून यावर विश्वास ठेवू नका. सध्या सरकारने जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु मागील अनुभवानुसार जानेवारी महिन्याचा हप्ता वीस तारखेपासून ते महिन्याच्या शेवटपर्यंत कधीही जमा होऊ शकतो. जानेवारीच्या हप्त्याची अधिकृत घोषणा सरकारतर्फे टीव्ही चॅनल, वृत्तपत्रे किंवा सरकारच्या वेबसाईटवरून केली जाईल. महिलांनी अफवावर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत माहितीची वाट पाहावी. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर इतर महिलांशी जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेचा जानेवारी हप्ता येण्यास थोडा वेळ लागू शकतो, परंतु तो खात्रीने महिन्याच्या शेवटी जमा होईल. सर्वांनी अधिकृत घोषणेची वाट पाहावी आणि फसव्या माहितीनुसार सावध राहावे.